पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत आठ हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. ऐंशी लाख शेतकरी खात्यातला डाटा हा सरकारकडनं अपडेट.
होऊ शकतं. पीएम किसान योजनेमध्ये शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम शासनाकडून.
आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही.
अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे वाटपासाठी सरकारच्या माध्यमातून निर्णय जाहीर झालेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आम्ही टाकण्याचं काम करणार आहोत असं सरकारने सांगितलंय. आता यादी आलेली असून शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. पहिला टप्पा सरकारने आता जाहीर केलेला असून डायरेक्ट पैसे देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. इकडे बघा, आता काही शेतकऱ्यांना पंधरा ते अठरा हजार रुपयांपर्यंत नुकसान भरपाई पीक विम्याचे हे पैसे तर मिळतीलच, मात्र त्यातले त्यात दुसरी खुशखबर म्हणजे पीएम किसानचे दोन हजार रुपये पण आता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहेत. सर्व काही माहिती आता सरकारच्या माध्यमातून पण बऱ्यापैकी जाहीर झालेली आहे. आता सर्व अपडेट पाहण्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे तुम्हाला रोजची रोज महत्त्वाची शेतीविषयक अपडेट बघायला मिळेल. तर चला आता सर्व काय आपण पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना व जे रब्बीसाठी सरकार दहा हजार रुपये अनुदान सर्व शेतकऱ्यांना देणार आहे त्याबाबतची देखील माहिती बघणार आहोत. नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी मिळणार, कोणत्या तालुक्यात मिळणार, सर्व काही यादीसह बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करत चला. तर चला सर्व अपडेट आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय झाला. या ठिकाणी बघा, आता दोन दिवसापर्यंत पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. आजपासून देखील पैसे वाटपाचं काम बघायला मिळत आहे. आता तुम्हाला माहीतच असेल की आता बँकांना पण सुट्टी नाहीये, त्यामुळे पैसे येण्यास तर काय अडचण येणारच नाही, कारण आता सध्या स्थितीला बँका पण सुरू आपल्याला बघायला मिळत आहेत. आता दोन दिवसात हे पैसे जमा होणार आहेत, म्हणजे आजपासून वाटप सुरू होत आहे, तर पुढील दोन ते तीन दिवस हे वाटप आता सुरूच राहणार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज पडणार नाही व सरकारने आता यामध्ये निधीमध्ये वाढ केलेली असून राहिलेल्या शेतकऱ्यांना तर पैसे देण्यात येणार आहेत. मात्र आता ज्यांना फक्त नुकसान भरपाईच मिळाली असेल त्यांना आता पीक विम्याचे पैसे मिळतील, त्यानंतर अनुदानाचे दहा हजार रुपये मिळतील. प्रति शेतकरी दहा हजार रुपये हे अनुदान आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेलं आहे. आता हे अनुदान डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती टोटल जमा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी चिंता करणं सोडून द्यायचं आहे. आता डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यावरती येऊन जाणार आहेत. हे दहा हजार रुपये अनुदानाचे पैसे जसे जमा होतील तसा तुम्हाला मेसेज येईल व दहा हजार रुपये जमा झाले म्हणून तुम्हाला लगेच कळेल. ते पैसे तुम्ही बँकेत जाऊन लगेच काढून आणू शकता. सरकारच्या माध्यमातून आता हे पैसे वाटपाला मंजुरी भेटलेली आहे. त्यानंतर पीक विमा पंधरा ते अठरा हजार रुपयांपर्यंतचा पीक विमा देखील आता सोडण्यास सुरुवात होणार आहे. पंधरा ते अठरा हजार रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे व अठरा ते एकवीस हजार रुपयांपर्यंतचे जेवढं नुकसान अधिक असेल त्याप्रमाणे नुकसान भरपाई सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट डीबीटी मधून आता वाटपाला सुरुवात होणार आहे. डीबीटीतून डायरेक्ट पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नसून टोटल रक्कम आता ही तुमच्या बँक खात्यावरती जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला लवकरात लवकर येणार आहे. त्यामुळे तुम्ही आता काळजी करणं सोडून द्या. तर चला आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होत आहेत, कोणत्या तालुक्यात जमा होणार जमा होत आहेत ते देखील आपण बघूयात. कारण आता जी आर देखील आलेला आहे. बारा जिल्ह्यांमध्ये तसेच पंचेचाळीस तालुक्यांमध्ये हे पैसे आता सर्वात आधी सरकार जमा करणार आहे. मग नेमके कोणते बारा जिल्हे आहेत व पंचेचाळीस तालुके नेमके कोणते आहेत की त्या ठिकाणी हे सर्व पैसे जमा होणार आहेत त्यांची यादी आता आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर बघा आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सर्व माहिती जाहीर झालेली आहे. तसेच प्रत्येक शेतकऱ्यांनी दोन कामे आता अर्जंट उरकून घ्यावी असं सरकारने सांगितलं आहे. म्हणजे सरकारचं म्हणणं आहे की पुढच्या दोन ते तीन दिवसाच्या आत प्रत्येक शेतकऱ्यांनी आम्ही सांगितलेली दोन कामे करावी. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली तर तुम्हाला सर्वात आधी पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसानचे पैसे मिळतील. जर तुम्ही ही कामे केली नाही तर तुमचं नाव यादीतून गायब होईल, तुम्हाला यादीतून काढलं जाईल व तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळायचे नाहीत. त्यानंतर अनुदानाचे दहा हजार रुपये मिळायचे नाहीत व पीएम किसानचा हप्ता पण मिळायचा नाही. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे जेवढं होईल तेवढं अर्जंटमध्ये आता करून घ्यायची आहेत. मग नेमकी कोण दोन कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला पीक विमा भेटेल, नुकसान भरपाई भेटेल व पीएम किसानचे पैसे भेटतील. आता त्याबाबतची माहिती कशी कामे करावी लागतील सर्व अपडेट आता या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी आपण काय करूयात, सर्वात आधी नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे ती अपडेट बघूयात. पीक विम्याची एक बातमी बघूयात, त्यानंतर दुसरी बातमी पीएम किसान योजनेच्या दोन हजार रुपये संदर्भात आलेली आहे, ती एक खुशखबर आहे, ती नंतर बघूयात. त्यानंतर नुकसान भरपाईची एक बघूयात. त्यानंतर रब्बी अनुदान म्हणजेच की जे सरकार दहा हजार रुपये देणार आहे त्याबाबतची देखील एक आपण बातमी आता जाणून घेऊयात. तर बघा आता महत्त्वाची माहिती या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर आलेली असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता आता दोन दिवसामध्ये पैसे हे जमा होणार असून शेतकरी मित्रांनो तुम्हाला कसलीच काळजी आता करण्याची गरज पडणार नाही. आता पीएम किसानच्या पैशाबाबत, नमो शेतकरीच्या हप्त्याबाबत बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी सर्वात आधी पीक विम्याची आपण अपडेट जाणून घेऊयात. नेमके पैसे कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होत आहे, अनुदानाचे पैसे पण कोणत्या बारा जिल्ह्यात दहा हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होत आहे त्यांची यादी आता आपण लक्ष देऊन बघणार आहोत. आता फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे व इथे वरती सांगितलं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे लवकरात लवकर उरकून घ्यावी. मग ती नेमकी कोणती दोन कामे आहेत ती देखील आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आता लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. त्यापूर्वी या ठिकाणी बघा पैसे वाटप होणारे तालुके जाहीर झालेले आहेत. या तालुक्यांमध्ये रब्बी अनुदान म्हणजेच की दहा हजार रुपये प्रति शेतकरी पूर्ण सरसकट सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. हे दहा हजार रुपये वाटप होणारे जिल्हे तालुके या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. तसेच पीक विमा नुकसान भरपाईचे पण जिल्हे या ठिकाणी आलेले आहेत. तर या ठिकाणी बघा आता जर तुमच्या तालुक्याचं नाव किंवा जिल्ह्याचं नाव यामध्ये असेल तर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार आहे. तर चला नेमके किती जिल्हे आहेत व किती तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटप करत आहे त्यांची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी लगेच दाखवतो.
तर बघू शकता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा नांदेड आहे. नांदेड जिल्ह्याचं नाव यादीत आलेलं असून पीक विम्याचे आता या ठिकाणी बारा हजार रुपयांपासून अठरा हजार रुपयांपर्यंत पैसे जमा होतील. काहींना दहा हजार रुपये पण मिळतील असा टप्पा सरकारचा बघायला मिळत आहे. तर इकडे बघा दहा हजार रुपयांचा अनुदानाचा टप्पा तर वाटप होणार आहे, मात्र काहींना दहा हजार रुपये अनुदानाचे भेटतील. पीक विम्याचे बारा ते काही शेतकऱ्यांना चौदा हजार रुपये पण भेटणार आहेत. इकडे बघा काहींना चौदा हजार काहींना बारा हजार ही टोटल रक्कम मिळणार आहे व वरची जी दहा हजार रुपयांची रक्कम आहे ही अनुदानाची रक्कम आहे, ही पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र जर तुम्ही सरकारने सांगितलेली दोन कामे केली नाहीत तर यामधील तुमच्या बँक खात्यात कोणतीच रक्कम जमा होणार नाही. मग टोटल पैसे जी सरकार तुम्हाला देणार आहे हे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. जर हे तुम्हाला सर्व काही पैसे पाहिजे असतील यामध्ये दहा हजार रुपये अनुदानाचे, पीक विम्याचे बारा ते चौदा हजार व नुकसान भरपाईचे अठरा हजार व पीएम किसानचे दोन हजार, तर सरकारने सांगितलेली दोन कामे आता करून घ्यावीच लागणार आहेत. नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत ती पण माहिती आपण सांगत आहोत, तुम्ही फक्त लक्ष देऊन व्हिडिओ पाहत चला. तर इकडे बघा आता पैसे वाटप होणारा पुढील जिल्हा मुदखेड. बघा नांदेड जिल्हा तर आहे पुढील, त्यामध्ये तालुका आहे मुदखेड. मुदखेड तालुक्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. या तालुक्यातील पण सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर अर्धापूर तालुका, जर तुम्ही या अर्धापूर तालुक्यातील राहणारे असाल तर पीक विम्याचे पैसे आता सोडलेले आहेत. त्यानंतर आता अनुदानाचे दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी अर्धापूरमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटली पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. त्यानंतर आता भोकर तालुका, भोकर तालुक्यातील पण शेतकऱ्यांना आता डायरेक्ट पैसे मिळणार असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता टोटल पैसे हे जमा होणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. या ठिकाणी बघा भोकरमध्ये देखील पूर्ण पैसे वाटपाला आता सुरुवात होत आहे. त्यानंतर उमरी, उमरी या ठिकाणी बघा या तालुक्याचं पण नाव आता आलेलं असून या तालुक्यात जर तुम्ही राहणारे असाल तर आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. उमरी तालुक्यातील शेतकरी मित्रांनो दहा हजार रुपये सोडलेले आहेत. हे दहा हजार रुपये अनुदानाचे पीक विम्याचे आता कोणत्याही क्षणी जमा झाल्याचे तुम्हाला मेसेज येणार आहे, त्यामुळे काळजी चिंता करत बसू नका. यामध्ये बघू शकता उमरी तालुका आहे, दहा हजार रुपये रब्बी अनुदान आता जमा होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. बऱ्याच जणांना मिळालं पण आहे, आता ज्यांना मिळालं नसेल त्यांना पुढच्या दोन दिवसाच्या आत ही शंभर टक्के मिळून जाईल. त्यानंतर बारा हजार रुपयांपासून पंधरा ते सोळा हजार रुपयांपर्यंत टोटल पीक विम्याची रक्कम पण बँक खात्यात येऊन जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता तुमच्यासाठी बघायला मिळत आहे. एक सर्वात मोठी खुशखबर आता राज्य सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. तर चला यामध्ये अजून पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत ते पण आपण बघूया. जर यामध्ये तुमचा तालुका जिल्हा असेल तर लक्ष देऊन या ठिकाणी बघत चला, कारण जर नाव आलेलं असेल तर डायरेक्ट पैसे मिळणार आहेत व जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होणार आहे, कारण की त्यांना या सर्व योजनेचे पैसे शंभर टक्के मिळणार आहेत. कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाही. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे व पुढील तालुके या ठिकाणी आता आपण बघण्याचं काम करूयात.
तर बघा आता या ठिकाणी पुढील तालुके देखील जाहीर झालेले आहेत. पालम तालुका, जर या पालम तालुक्यात तुम्ही राहत असाल तर या तालुक्याचं नाव सरकारने यादीमध्ये घेतलेलं आहे. आता पालम तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटली पैसे आता सोडण्यात येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतरचा तालुका किनवट. आता बघा किनवट तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केला, आम्हाला पैसे भेटणार का, आम्हाला कधी भेटतील, अनुदान भेटणार का? तर होय, तुमच्या तालुक्यात आता रब्बी अनुदान सुरू झालेलं असून दहा हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अर्ध्या शेतकऱ्यांना मिळाला आहे, ज्यांना मिळालं नसेल त्यांना दोन ते तीन दिवसात मिळतील. जरी तीन दिवसात मिळालं नाही तरी पुढच्या येणाऱ्या सोमवारपर्यंत शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. कारण की आता या ठिकाणच्या तालुक्यांना देखील खूप जास्त निधी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. त्यानंतर माहूर तालुका, त्यानंतर हदगाव तालुका याही ठिकाणी आता डायरेक्ट पैसे सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. त्यानंतर हिमायतनगर तालुक्यात देखील पैसे वाटपाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर देगलूर तालुका, बघा आता देगलूर तालुक्यात देखील पैसे आम्ही वाटप करत आहोत असं सरकारने सांगितलंय. पीक विमा, नुकसान भरपाई व अनुदानाचे पैसे या तालुक्यात पण मिळणार आहे. त्यानंतर बिलोली तालुका, त्यानंतरचा धर्माबाद, नायगाव तालुका याही ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. अजून पैसे वाटप होणार आहे. पुढचे कोणते तालुके आहेत त्यांची पण यादी बघणार आहोत. त्यापूर्वी आता आपण काय करूयात, पीएम किसान योजनेची माहिती बघूयात. नेमके दोन हजार रुपये कधीपर्यंत जमा होणार आहेत व त्यातली त्यात महत्त्वाची माहिती म्हणजे कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विमा, नुकसान भरपाई व पीएम किसानचे पैसे भेटतील. आता महत्त्वाची माहिती राहिलेल्या फक्त दोन मिनिटाच्या व्हिडिओ देणार आहे. आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघत चला. तर बघा आता या ठिकाणी महत्त्वाची माहिती समोर आलेली असून आता डायरेक्ट पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण जाहीर झालेला आहे. तर आता काळजी करण्याचं कारण नसून डायरेक्ट पैसे हे जमा होणार आहेत अशी बातमी आता समोर आलेली आहे. तर या ठिकाणी बघा सरकारचं म्हणणं काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. सरकारच्या माध्यमातून आता पैसे देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघा पीएम किसान योजनेचे पैसे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता पंतप्रधान यांनी मोठा निर्णय घेतलेला असून डायरेक्ट पैसे देण्याचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. तर पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये नोव्हेंबरच्या अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेच्या आसपास मिळण्याची दाट शक्यता आहे असं देखील सांगण्यात येत आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आता हे पैसे डायरेक्ट अठ्ठावीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. पीएम किसान योजनेचे पैसे अठ्ठावीस तारखेपर्यंत जमा होण्याचा एक अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा आनंददायी निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही जास्त काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. यानंतर बघा आता पीएम किसानचे दोन हजार रुपये जमा होतील. आता नमोच्या हप्त्याचं काय तुम्ही म्हणत असाल तर बघा नमोचा पण हप्ता मिळणार आहे. मात्र नमोचा हप्ता पीएम किसानचा हप्ता भेटल्यानंतर पंचवीस दिवसानंतर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात येणार आहे. तोपर्यंत आता सध्या दहा हजार रुपये रब्बीचं अनुदान वाटप सुरू होत आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत, तालुके आहेत ते बघूयात. त्यानंतर कोणती दोन कामे करायची ते सांगतो, म्हणजे सर्व योजनेचे पैसे सर्वात आधी तुम्हाला मिळतील.
तर बघा, आता या ठिकाणी स्पष्टपणे माहिती आलेली असून सरकारचं सांगणं काय आहे तर बघा, यामध्ये आता पुढचे तालुके जिल्हे जाहीर झालेले आहेत. तर आलेल्या माहितीनुसार यामध्ये आता जामनेर जामनेर तालुक्याचं नाव पण आलेलं असून या ठिकाणी जर तुम्ही राहणारे असाल तर पूर्ण पैसे तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतरचा एक जिल्हा आहे तो आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील पण सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे टाकण्याचं नियोजन सरकारने केलेलं आहे. आता पैसे बँक खात्यात जमा होतील, त्यामुळे तुम्ही काळजी करत बसू नका. त्यानंतर भोकरदन तालुका, भोकरदन तालुक्यात देखील आता पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून पूर्ण टोटली पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. हा एक सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आपण शेतकऱ्यांसाठी देखील म्हटलं तरी हरकत नाही. त्यामुळे आता कोणत्याच शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही. डायरेक्ट पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती टोटल पूर्णपणे आता जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही आता काळजी करणं सोडून द्या, पूर्ण पैसे जमा होतील. त्यानंतर अंबड तालुका, अंबड तालुक्यातील राहणारे असाल तरी पैसे आता सर्वात आधी येणार आहेत. तर चला आता पुढचे जिल्हे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. तर बघा, यानंतर परतूर तालुका, परतूर तालुक्यात पण आता डायरेक्ट पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. परतूर तालुक्यात डायरेक्ट आता रक्कम जमा होईल. त्यानंतर मंठा तालुका, याही ठिकाणी या तालुक्याचं नाव आलेलं आहे व त्यानंतर घनसावंगी पूर्ण पैसे जमा होणार आहेत. तर कोणती दोन कामे करायची तर बघा, पहिलं काम ई के वाय सीचं करा, जशी पैसे वाटप सुरू होतील तशी मिळतील. त्यानंतर दुसरं काम तुम्हाला करायचं आहे आधार कार्ड मोबाईल नंबरशी तसंच बँक खात्याशी संलग्न असलं पाहिजे, लिंक असलं पाहिजे. जर नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून पैसे जसे सरकार वाटप करेल तसे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑलवरती नक्की टाकून ठेवा. आता लवकरच पुढचा व्हिडिओ येत आहे व कमीत कमी तुमच्या आसपासच्या दहा तरी शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांना पण माहिती नक्की मिळेल. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता धन्यवाद देतो, कारण अशाच अपडेट आता आपण या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. पुढचा व्हिडिओ पण लवकरात लवकर नक्कीच येईल. धन्यवाद.